अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील प्रवासी सुखरूप. गुरु माऊली टूर्सच्या माध्यमातून काश्मीर येथे पोहोचलेले 31 प्रवासी सुखरूप असल्याची माहिती प्राप्त झाली असून तसे राज्य नियंत्रण कक्षाला कळविण्यात आले आहे. प्रवाशांची संपर्क करण्यात येत असून अशी माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणातर्फे देण्यात आली आहे. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याच्या दुर्घटनेच्या अनुषंगाने गुरु माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे समन्वयक अंबादास सप्रे यांच्यामार्फत दूरध्वनी संदेशान्वये जिल्हा नियंत्रण कक्षाला माहिती प्राप्त झाली. त्यानुसार या कंपनीने काश्मीर येथे यात्रा आयोजित केली. त्यात अकोला, बुलढाणा व पुणे येथील 31 प्रवासी रेल्वेने काश्मीर येथे पोहोचले आहेत. सध्या स्थितीत हे पर्यटक श्रीनगर येथील डल लेकजवळ असलेल्या हॉटेलमध्ये मुक्कामी असून सर्व सुखरूप असल्याची माहिती सप्रे यांच्याकडून नियंत्रण कक्षाला मिळाली आहे. ही माहिती मिळताच जिल्हा नियंत्रण कक्षातर्फे तातडीने माहिती व संबंधित यादी राज्य नियंत्रण कक्षाला कळविण्यात आली आहे. तसेच प्रवाशांची संपर्क करण्यात येत आहे, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणातर्फे कळविण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 49 व्यक्ती जम्मू काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. त्यामध्ये नांदुरा तालुक्यातील 25, शेगाव तालुक्यातील 3, khamgaon तालुक्यातील ते 17 तर जळगाव येथील 4 प्रवाशांचा समावेश आहे. हे पर्यटक म्हणून त्या ठिकाणी गेले होते. त्यांची ट्रेनची बुकिंग, परतीचा प्रवास 26ला रात्री असल्याची माहिती मिळाली असून सर्वजण सुखरूप आहेत. या पर्यटकांची माहिती राज्य शासनाला देण्यात आली आहे. जिल्हा प्रशासन या पर्यटकांच्या सातत्याने संपर्कात आहे. त्यांना परत आणण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळाली आहे. बुलढाणा येथील जैन कुटुंबातील 5 जण पहलगाममध्ये अडकले होते. काल पहलगाममध्ये हल्ला झाला तेव्हा ते 5 जण तेथील हॉटेलमध्येच होते. ते बाहेर पडणार होते तेव्हाच हॉटेल मालकाने त्यांना थांबविले व सांगितले की बाहेर फायरिंग सुरू झाली आहे, बाहेर फिरायला पडू नका. हे 5 जण 18 तारखेला जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. यामध्ये 3 पुरुष व 2 महिलांचा समावेश असून सध्या जैन परिवार पहलगाम हॉटेलमध्येच आश्रयाला आहे. त्यामध्ये निलेश जैन, पारस अरुण जैन, ऋषभ अरुण जैन, सौ श्वेता निलेश जैन व अनुष्का निलेश जैन या 5 जणांचा समावेश आहे. जैन कुटुंबियांच्या वतीने माध्यमांना माहिती देण्यात आली. बुलढाणा येथील माध्यमांना दिलेल्या माहिती आपण ऐका.
आम्ही दिनांक 18 एप्रिलला काश्मीर टूरसाठी इथे श्रीनगरला पोहोचलो होतो 18ला. 3 दिवसाचा आमचा सोनमार्ग, गुलमार्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही पहलगामला आलो. काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचं उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत. धन्यवाद.